मी यूट्यूबवरती असे व्हिडिओ का अपलोड करत आहे, कारण मला त्याचा खूप फायदा झालेला आहे ॲलोवेराचा, म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. तर पहिल्यांदा माझे केस खूप पिकायचे आणि गळायचे सुद्धा. मग मी त्याच्यावरती होम रेमेडीज ट्राय करत होते, अशा होम वेगवेगळ्या प्रकारच्या होम रेमेडीज ट्राय करत होते. त्याच्यानंतर मी ॲलोवेराचं जी होम रेमेडी आहे ना तर ती ट्राय करून बघितली आणि त्याच्याने मला खरंच खूप म्हणजे खूप फायदा झाला ॲलोवेराच्या होम रेमेडीनं. किंवा आणखीन एक कढीपत्त्याची रेमेडी आहे, बस ती सर्वात आधी मी ट्राय केलेली. ॲलोवेराची जी रेमेडी आहे ना तर ती मी माझे केस ना खूप पिकत होते, त्याच्यासाठी मी ती रेमेडी ट्राय करत होते आणि ट्राय करता करता मला असं जाणवलं की माझे थोडे केस त्याच्याने वाढले आहे. तर खरंच खूप छान रेमेडी आहे. माझे आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की किती केवढे केस वाढलेले आहे, केसांची लेंथ माझ्या खूप वाढलेली आहे आता सध्या. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की आतापासूनच होम रेमेडीज तुम्ही ट्राय करा, नंतर तुम्ही लावून बघा ॲलोवेराचं झाड. नर्सरीमध्ये सुद्धा ॲलोवेराचं झाड आहे ना तर ते तुम्हाला इझिली मिळून जाईल, तिथून घ्या आणि लावा. तर aloevera आहे ना तर ते बहुगुणी तर आहेच, सौंदर्यात भर टाकणारं असं aloevera. मला तर खूप म्हणजे खूप ॲलोवेराचं जे पान असतं ना तर ते आवडतं. मी अशा होम रेमेडीज ट्राय करून करून अशा बघितलेल्या आहेत आणि त्याचा मला खूप सारा फायदा झालेला आहे. असेच मी व्हिडिओ अपलोड करत नाही, तर मी सर्वात आधी ते व्हिडिओ आहे ना तर ते ट्राय करून बघते, खरोखरच मला त्या रेमेडीचा फायदा झाला असेल तर मी यूट्यूबवरती असे व्हिडिओ अपलोड करते. तर कोवळे जे पानं असतात ना, ॲलोवेराची जी कोवळी पानं असतात तर ती तुम्ही घेऊ नका, कारण त्याच्यापासून आहेत ना तर ते स्कॅल्पला आपल्या खाज येते खूप. त्यामुळे ॲलोवेरामध्ये जेल ते पानं असतात ना तर त्याच्यामध्ये जेल चांगल्या प्रकारे म्हणजे भरत नाहीत. जून जी पानं असतात ना मग त्याच्यामध्ये aloevera gel असतं ना तर ते खूप प्रमाणात असतं, म्हणजे चांगल्या प्रकारे असतं. तर कोवळं असतं ना तर तुम्ही तसंच लावला तर स्कॅल्पमध्ये खाज येऊ शकते, तर तुम्ही ती सावधानी घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होईल.
आता मी रेमेडीला सुरुवात करत आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली aloevera घेतलेली आहे. मी तुम्हाला जेवढे लागतील तेवढे aloevera तुम्ही घेऊ शकता तुमच्या केसांच्या लेंथ वाईज असं. तर पाण्याने धुवून घ्यायचं, त्याच्यामुळे धूळ वगैरे बसलेली असते, चिखल वगैरे लागलेला असतो, तर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्या तुम्ही. आणि अशा पद्धतीने मी कट करणार आहे ना तशा पद्धतीने तुम्ही कट करा. aloevera आहे ना तर त्याच्यामधला बल्ब असतो ना तर तो आपल्याला लागणार आहे aloevera gel. त्याच्या दोन्ही साईडच्या ज्या कडा असतात ना तर त्या आपण काढून घ्यायच्या असतात अशा चाकूच्या साहाय्याने किंवा अशा पद्धतीने मी जशा पद्धतीने कट करते ना तसं तुम्ही कट करू शकता. खूप इझी पद्धतीने कट होतं ते, अजिबातच काही तुम्हाला त्रास लागणार नाही कट करायचा आणि लवकर होऊन जातं. अशा पद्धतीने जर तुम्ही जेल काढला तर चांगलं त्यातील पूर्ण जेल असतं ना तर ते येतं. चमच्याच्या सहाय्याने जेल तुम्ही काढू शकता किंवा चाकूच्या सहाय्याने तुम्ही काढू शकता. मी जेल आहे ना तर ते चमच्याच्या सहाय्याने काढते, कारण त्यातील पूर्णपणे जेल आपल्याला भेटून जातं. पुढे बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आहे ना ते प्रॉपर असं जेल आपल्याला भेटतं. त्याच्यावरची जी साल आहे ना तर ती मी चांगल्या पद्धतीने काढून घेतलेली आहे आणि आता मी यामधील जेल काढून घेते. अशा पद्धतीने तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा जेल काढू शकता. तर aloevera आहे ना तर त्याचे खूप सारे फायदे आहेत. आपल्या चेहऱ्यांसाठी सुद्धा आपण aloevera वापरू शकतो किंवा कुठे कट लागला, खाज आली किंवा जळजळ झाली तर आपण त्या जागी जेलसुद्धा वापरू शकतो. असे भरपूर सारे अशा रेमेडीसुद्धा आहेत आणि फेस रेमेडीसुद्धा आहेत त्या ज्या की आपण वापरून आपल्या चेहऱ्यामध्ये किंवा केसांमध्ये किंवा अशा शरीरात जे काही प्रॉब्लेम्स, जेवढे काही प्रॉब्लेम्स असतात ना त्याच्यावरती हे aloe vera gel आहे ना तर ते बहुगुणी आहे. खूप छान पद्धतीचं आपल्याला जेल काढता येतं आणि त्याचा चांगल्या पद्धतीनं आपण वापर करून घेतलो तर आपल्या आपल्यामध्ये नक्कीच फरक पडेल. अशा दररोजच्या वापरानंतर आपल्याला अशी सवय होऊन जाते आणि आपल्याला सुद्धा समजणार नाही की की आपले केस आता किती वाढलेले आहेत. हळूहळू करून तुमच्या केसांची लेंथ सुद्धा इतकी वाढेल ना, तुम्ही बघून थक्क व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही की केवढ्या आपल्या लवकर केस वाढले आहेत. आणि केस गळती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे कमी होते. केसांतील कोंडा झालेला असेल तर तुम्ही याच्यामध्ये दही ॲड करू शकता. मी या रेमेडीमध्ये दही आहे ना तर ती ॲड केलेली नाही. तुम्हाला पाहिजे असेल दही तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि थोड्या वेळासाठी तुम्ही मसाज करून घ्या. तुमच्यामध्ये जेवढा काही डॅन्ड्रफ झालेला असेल स्कॅल्पमध्ये तर तो पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते दह्यामुळे. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची टॅबलेटसुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता आणि ऑइल जे असतं ना तर तुम्ही ऑइलसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते मी काय काय त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. माझ्या लेंथनुसार मला आणखीन एक एलोवेरा लागणार होतं, त्यासाठी मी आणखीन एक एलोवेरा तुम्हाला जसं दाखवलं ना तशा पद्धतीनं काढून घेतलं होतं आणि अशा पद्धतीनं मी मिक्सरमध्ये टाकून घेतलं एलोवेरा, बारीक केलं असं छान किती मस्त अशी पेस्ट झालेली आहे बघा ॲलोवेराची. आणि हे एलोवेरा आहे ना तर ते आपल्याला गाळायचं आहे चांगल्या पद्धतीनं, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला थोडे थोडे पार्टिकल्स दिसतील तर ते सुद्धा नाहीसे होतात गाळल्यानंतर. तर मिक्सरमध्ये लावून घ्या किंवा ग्राइंडरने फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल, दही ॲड करून त्याच्यामध्ये त्याचा सुद्धा हेअर मास्क छान बनतो. बघा मी एका व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. दही त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि किती मस्त असं हेअर पॅक मी बनवलेला आहे. ते जर तुम्ही अप्लाय करून घेतला तर त्याच्याने सुद्धा तुमचे केस आहे ना तर स्मूथ, शायनिंग, सिल्की बनतात. तर अशा पद्धतीने मी गाळून घेतलेलं आहे बघा एलोवेरा किती छान असं. आणि ते गाळल्यानंतर बघा किती छान आपल्याला जेल भेटतं ते. आता मी इथं गाळत आहे बघा, का ट्रान्सपरंट जो कपडा असतो ना तर तुम्ही त्याचा वापर केला तरी चांगलंच आहे. मी माझ्याकडे ट्रान्सपरंट नव्हता कपडा म्हणून मी अशा पद्धतीनं रुमाल घेतला होता. आणि आता हे जेल आहे ना तर ते गाळत आहे बघा किती छान पद्धतीनं गाळलं गेलं आहे आपलं जेल. आणि याच्यामध्ये मी आता काय काय ॲड करणार आहे तर ते व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही पुढं. तर आणखीन एका व्हिडिओमध्ये मी एलोवेरा वापरून जे जेल आणि मेथीदाणे, काळे तीळ ज्याचं ऑइल बनवलं होतं अशा पद्धतीनं, तर खूप छान ऑइल बनतं. तर ते सुद्धा तुम्ही ट्राय करून बघा एकदा ऑइल. ही रेमेडी आहे ना, तर तुम्ही आठवड्यातून ती दोन ते तीन वेळा ट्राय करू शकता आणि एका तासांनी तुम्ही हे रेमेडी आहे ना अप्लाय केलेली, तर तुम्ही वॉश करून घ्या आणि टॉवेलने डॅप डॅप करत तुम्ही असं हेअर ड्राय करू शकता. हिटर हिटिंग टूल्स असतात बघा, तर त्यांचा जास्त वापर करू नका. त्यांनी केस आहेत ना तर ते खूप गळायला लागतात, वाढ सुद्धा होत नाही, कारण त्याने केस आहेत ना तर ते डॅमेज, खूप डॅमेज होतात. स्प्लिटेन्स असतात ना तर त्याच्या समस्या सुद्धा वाढण्याची शक्यता असते, खूप वाढतात स्प्लिटेन्स सुद्धा. तर तुम्ही टॉवेल ड्राय करा केस सुकवताना. मी सुद्धा टॉवेल ड्राय करून असं माझे केस आहेत ना तर ते वाळवते, किंवा फॅन असतो ना तर फॅन खाली तुम्ही असे ड्राय करू शकता हेअर आपले. तर याच्यामध्ये मी विटॅमिन ईची टॅबलेट टाकलेली आहे आणि कोकोनट ऑइल घ्या किंवा तुमच्याकडे कोणतं ऑइल जे असेल, तुम्ही कोणतं हेअरला ऑइल वापरत आला आहात तर ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केला तरी चालेल. याचा रिझल्ट जो आहे ना तर तो खूप छान पद्धतीने आपल्याला भेटणार आहे. तुम्ही ट्राय करून बघा एकदा नक्की. तर तुमचे जे केसांची लेंथ आहे ना तर त्याच्यानुसार तुम्ही हे जे रेमेडी आहे ना तर ती तुम्ही बनवा. पूर्ण लेंथ वाईज लावून घ्या, थोड्या वेळासाठी ठेवा आणि वॉश करून घेतला तरी चालेल. रेमेडीमध्ये मी पॅराशूट कोकोनट ऑइलचा वापर केलेला आहे. तर पॅराशूट कोकोनट ऑइलचा वापर मी फार पूर्वीपासून करत आलेली आहे, कारण मी दुसरं कोणतंच तेल ॲड करत नाही माझ्या रेमेडीज असतात ना त्याच्यामध्ये, किंवा मी होम रेमेडीज ट्राय करून जे ऑइल बनतं ना तर ते सुद्धा मी याच्यामध्ये ट्राय करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीनच आला आहे तर त्यांनी सुद्धा सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या, म्हणजे असं असे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील आणि होम रेमेडीज आहेत ना तर त्या ट्राय करता येतील. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you, bye.